श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात आषाढ महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये आषाढ महिन्याची जी सुरुवात आहे तर ती सव्वीस जून वार गुरुवार या दिवसापासून होणार आहे. आषाढ महिन्यामध्ये आषाढी एकादशी आणि त्याचबरोबर गुरुपौर्णिमा यासारखे सण असतात आणि आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णू या योगनिद्रेमध्ये क्षीरसागरामध्ये जात असतात. आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची विशेषतः करून उपासना केली जाते, जेणेकरून चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची आपल्यावरती विशेष खूप कृपा राहील. तर या आषाढ महिन्यामध्ये काही प्रमुख चुका ज्या असतात तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर त्याचे अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. त्याचबरोबर काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला आषाढ महिन्यामध्ये करायच्या असतात. या आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला शक्य होईल तितकं दान धर्म पुण्य आपल्याला करायचं असतं. ब्राह्मणांना या कालावधीमध्ये तुम्ही अन्नदान हे नक्कीच करावं. गरजू व्यक्तींना सुद्धा तुम्ही हे दान करू शकता. आपल्या कुंडलीतील जर सूर्यग्रह कुठे कमजोर झालेला असेल तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला सूर्यदेवाची उपासना करायची असते. आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये लाल चंदन, कुंकू, हळद आणि थोडीशी तुम्हाला गूळ टाकून हे अर्घ आषाढ महिन्यात भगवान सूर्यदेवांना अर्पण करायचं असतं. यामुळे आपला सूर्यग्रह हा मजबूत होत असतो. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला काही पदार्थ विशिष्ट करून खायचे नसतात. यामध्ये तुम्ही कांदा लसूणचं सेवन करू नये, मांसाहार करू करू नये, यासारखे अनेक पदार्थ तुम्हाला या कालावधीमध्ये खायचे नसतात. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या अजून करायच्या असतात, काही गोष्टी करायच्या नसतात. याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या छोट्याशा त्रिकोणावरती क्लिक करा. त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळून जाईल. श्री स्वामी समर्थ.